हो, चौदाला मोदीजी पंतप्रधान झाले, गेल्या दहा वर्षात एक जाती दंगा देशात झाला नाही.
चंपादादा, खोटं बोलताना तुम्हाला थोडी भीती वाटत नाही का?
चौदाला मोदीजी मुख्यमंत्री झाले, देशात एकही बॉम्बस्फोट झाला नाही.
जातीय तेढ आणि जाळपोळ ही खरी भाजपची मालिका आहे.
ताकद नाही वापरली, पण ताकद इतकी निर्माण केली की त्या ताकदीमुळे अनेक प्रश्न संपले.
दहा वर्षात देशात कुठेही दंगे नाही सांगणाऱ्या चंपादादांसाठी ही थोडी उजळणी. केंद्रीय गृह मंत्रालय आणि एन सी आर बीकडून माध्यमात आलेली ही अधिकृत माहिती आहे.
कुठे काही दंगा नाही, धोपा नाही, दगडफेक नाही, जाळपोळ नाही, काही नाही.
भारतात दोन हजार सोळा ते दोन हजार वीसमध्ये जाती धर्माच्या नावाखाली तीन हजार तीनशे नव्याण्णव दंगल घटना घडल्यात. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार वीसमध्ये चौऱ्याण्णव टक्के दंगल घटनांची वाढ झाली आहे. दोन हजार वीसमध्ये एकट्या दिल्लीत पाचशे वीस दंगल घटना झाल्यात.
ओनली दोनशे ब्याऐंशी, तीनशे तीन, अब की बार चारसो पार. म्हणून मला असं वाटतं की अशी ताकद वापरावीच लागणार नाही, इतकी ताकद वापरण्यासाठी हा सगळा प्रयत्न, हा सगळा आटापिटा चाललाय.
किती आणि काय काय सांगायचंय, तुम्ही सोयीप्रमाणे विसरलं, जनता काहीच विसरलेली नाहीये. अशा दंगेखोर आणि खोटारड्या राज्यकर्त्यांना मतदार हाणून पाडणार म्हणजे पाडणारच.